ठाणे महानगरपालिकेच्या तिजोरीत खडखडाट असल्याचं पुन्हा एकदा समोर आले. पालिका दरवर्षी शहरातील गरजू आणि आर्थिकदृष्ट्या मागास महिलांना विविध योजनांच्या माध्यमातून अर्थसहाय्य करते. यंदा मात्र निधीचं कारण देत पालिकेनं महिलांच्या योजनांच्या बजेटलाच कात्री लावली आहे. मागील वर्षी जवळपास एकतीस कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयांचं वाटप दुर्धर आजार, विधवा, घटस्फोटित महिला तसंच महिला बचत गटांना करण्यात आलं. परंतु यावर्षी फक्त अठरा कोटी रुपयेच समाज कल्याण विभाग देणार आहे. त्यामुळे बजेटलाच कात्री लागल्यानं गरजू महिलांना देण्यात येणारं अनुदान देखील आपोआपच कमी होणार असल्यानं नाराजी व्यक्त होत आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील महिला व बालकल्याण योजनेअंतर्गत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही विविध चौदा प्रकारच्या योजना राबवण्यात येणार आहेत. महानगरपालिका हद्दीतील रहिवासी असणाऱ्या महिला आणि बालकांना या योजनांचा लाभ घेता येईल. दरम्यान या योजनेची व्याप्ती वाढवण्यात आल्याची घोषणा पालिकेनं करून स्वतःची पाठ थोपटण्याचा प्रयत्न केलाय. मात्र दुसरीकडे या योजनांवरील बजेटलाच कात्री लावली असून केवळ अठरा कोटींचाच निधी मंजूर केलाय. त्यामुळे यंदा महिलांना अर्थसहाय्य कमी मिळणार आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना शालेय अनुदान, दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी अनुदान तसंच त्यांना उदरनिर्वाहासाठी निधी वाटप केला जातो. मात्र गतवर्षीपासून दिव्यांगाच्या निधीत पालिकेनं काटछाट सुरू केली आहे. महिला व बालकल्याण विभागामार्फत देण्यात येणाऱ्या योजनेसाठी सहा नोव्हेंबरपासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या सर्व प्रभाग समिती कार्यालयात कार्यालयीन वेळेत अर्जही उपलब्ध करून देण्यात आले आहेत. एकवीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज प्रभाग समिती कार्यालयात स्वीकारण्यात येणार असून एका लाभार्थ्यास एकाच योजनेचा लाभ घेता येईल अशी जाहिरात पालिकेनं प्रसिद्ध केली आहे. कामाला महत्त्व देणारी, संकटात साथ देणारी आणि आपत्तीत मदत करणारी ही खरी शिवसेना आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या विकास कामांची पोचपावती जनता या निवडणुकीत नक्की देईल असा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलाय. ठाण्यातील स्वर्गीय गंगूबाई शिंदे सभागृहात कल्याण डोंबिवलीतील भाजपचे तीन नगरसेवक आणि इतर लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी महापालिकेतील नगरसेवक विकास म्हात्रे, त्यांच्या पत्नी कविता म्हात्रे, उबाठा गटाचे संपर्क प्रमुख साईनाथ तारे, नंदू धुळे, दिलखुश माळी, कैलास शेलार, विक्रम माळी यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वांचं स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्री असताना आम्ही लोकाभिमुख आणि कल्याणकारी योजना राबवल्या, बंद पडलेले प्रकल्प पुन्हा सुरू केले आणि विकासाला चालना दिल्याचं शिंदे यांनी सांगितलं.
त्यात लाडकी बहीण योजना ही महत्त्वाची योजना असून ती कधीही बंद होऊ देणार नाही. लाडक्या बहिणींनी विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरभरून पाठिंबा दिला, त्यामुळेच राज्यात महायुतीची सत्ता आल्याचंही त्यांनी सांगितलं. कल्याण डोंबिवलीचा कायापालट खासदार श्रीकांत शिंदे यांनी केला आहे. बहुतांश रस्ते काँक्रीट झाले आहेत. हजारो कोटींचा निधी विकास कामांसाठी दिला गेलाय. मेट्रोचं कामही जलद गतीनं सुरू असून क्लस्टर योजनेतून नागरिकांच्या घरांचं स्वप्न लवकरच साकार होईल, असंही त्यांनी सांगितलं. ठाणे जिल्ह्यातील रक्तपेढ्यांमध्ये फक्त पाच दिवस पुरेल एवढाच रक्तसाठा शिल्लक आहे. ही गंभीर बाब कळताच ठाण्यातील या रक्ताच्या तुटवड्यावर इलाज करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करून रक्तदानाचा महाकुंभ मेळा भरवला. या शिबिरामध्ये तब्बल चारशे पासष्ट बाटल्या रक्त संकलित करण्यात आलं. मनसे, ठाणे महानगरपालिकेचे कळवा रुग्णालय तसंच सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाणे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून रुग्णांना लागणाऱ्या रक्ताचा तुटवडा भासू लागला होता. त्यामुळे आरोग्य यंत्रणेवर कमालीचा ताण पडत होता. दरम्यान मुबलक रक्तसाठा उपलब्ध न झाल्यानं रुग्णांना लागणाऱ्या रक्तासाठी नातेवाईकांना धावाधाव करावी लागली. याबाबतची माहिती कळताच मनसे नेते अविनाश जाधव यांनी तातडीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करत जवळपास चारशे पासष्ट बाटल्या रक्तसंकलन केलं. या शिबिराला महाराष्ट्र सैनिकांनी तसंच महाविद्यालयीन तरुण तरुणी आणि रक्तदात्यांनी जोरदार प्रतिसाद दिला.
ठाण्यामध्ये चार पाच दिवस पुरेल एवढंच रक्तसाठा आहे. सो एक ठाणेकर म्हणून, एक जागरूक ठाणेकर म्हणून आमची एक जबाबदारी होती, म्हणून आज आम्ही ठाण्यामध्ये लगेच ताबडतोब रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. सकाळपासून जवळजवळ पाचशे रक्ताच्या बाटल्या ह्या ठाणेकरांनी जमा केलेल्या आहेत आणि अजून जवळजवळ तीन साडेतीन तास हा कार्यक्रम सुरू राहील. सो आमचा अंदाज आहे एक हजार रक्ताच्या ठाणेकरांच्या सेवेत येतील.
तर अ, आव्हान काय कराल अजून रक्तदान?
मी अजूनही सांगतो की ठाण्यात रक्ताचा साठा कमी आहे, तर पक्षभेद बाजूला ठेवून सर्व पक्षांनी रक्तदानाचा कार्य कार्यक्रम आयोजित केला गेला पाहिजे आणि ठाण्याला रक्ताचा कमी तुटवडा कधी भासू नये अशी वेळ आणली पाहिजे असं मला वाटतंय.
सर, वेगळा प्रश्न होता. मातोश्रीवरती जे आहे ते ड्रोनचं दृश्य दिसून आलेलं आहे. ड्रोनद्वारे नजर ड्रोनचं घेरं घातलेलं आहे.
मला वाटतं की हे तर अतिशय वाईट आहे, कारण तुम्ही पर्सनल लाईफमध्ये पण आता इंटरफेअर करायला लागलेले आहेत. ड्रोन मातोश्रीच्या आजूबाजूला जर फिरवत असाल तर ही धोक्याची घंटा आहे. सरकारने याच्याकडे लक्ष द्यावे, गृह खात्याने यांच्याकडे लक्ष द्यावे. आता यात पण म्हणू नका की नाही नाही मुसलमानांनी ते ड्रोन उडवले.
ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक दोन, तीन आणि चारची लांबी वाढवण्यात आल्यानं पंधरा डब्यांची लोकल थांबण्याचा मार्ग मोकळा झालाय. फलाटांवर जास्तीत जास्त एक्सिलेटर बसवण्याचं काम तेजीत सुरू आहे. साफ आणि स्वच्छ शौचालयगृहही आता प्रवाशांना उपलब्ध होणार आहेत. पावसाळ्यात रुळांवर साठणाऱ्या पाण्याचा निचरा होण्यासाठी मायक्रोटेकद्वारे भूमिगत वाहिन्या टाकण्याचं काम सुरू आहे. रेल्वे स्थानकांवर स्वच्छ पाण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. ही सर्व विकास कामं खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी सुरू असून त्यांनी आज रेल्वे स्थानकाचा पाहणी दौरा करत विकास कामांचा आढावा घेतला. तसंच विकास कामात कोणतीही दिरंगाई खपवून घेतली जाणार नाही अशी तंबीही खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना दिली आहे. खासदार म्हणून निवडून आल्यापासून नरेश म्हस्के यांनी प्रवाशांसाठी ठाणे रेल्वे स्थानकात अधिकाधिक सुविधा देण्यावर भर दिलाय. अवघ्या एक वर्षाच्या कालावधीत ठाणे स्थानकाचा कायापालट होताना दिसत आहे. खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी आणि सूचनेनुसार ठाणे रेल्वे स्थानकात विविध विकास कामं सुरू आहेत. या कामांचा आढावा घेण्यासाठी खासदार नरेश म्हस्के यांनी मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांसमवेत आज पाहणी दौरा केला. वाढती प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन फलाट क्रमांक दोन, तीन आणि चारची लांबी वाढवण्याची मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वे प्रशासनाकडे केली होती. ती मंजूर होऊन कामास सुरुवात झाली आहे. आता हे काम तेजीत सुरू असून पंधरा डिसेंबरपर्यंत हे काम मार्गी लागणार आहे. एकतीस डिसेंबरपासून या तीनही फलाटांवर पंधरा डब्यांची लोकल धावणार आहे. लांबी वाढवल्यानं तीन अतिरिक्त डब्यांमधून ठाणेकरांना सुखकारक आणि आनंददायी प्रवास करता येणार असल्याचं खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं. फलाट क्रमांक पाच आणि सहावर एक्सिलेटर बसवण्याचं काम पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. आतापर्यंत चार नवीन एक्सिलेटर बसवण्यात आले आहेत. एका एक्सिलेटरचं काम प्रलंबित असून यावरून खासदार नरेश म्हस्के यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच फैलावर घेतलं. फलाटावर एक्सिलेटरला अडथळा ठरणारे मंदिर स्थलांतरित करून एक्सिलेटरचं काम तीन दिवसात सुरू करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. पावसाळ्यात रेल्वे रुळांवर पाणी साठतं आणि लोकलचा वेग मंदावतो. यासाठी मायक्रोटेकद्वारे भूमिगत वाहिन्या टाकण्याचं काम हाती घेतलं आहे. मात्र पावसाळ्यात हे काम बंद होतं. आता हे काम सुरू झालं असून डिसेंबरपर्यंत हे काम पूर्ण होणार आहे. ठाणे रेल्वे स्थानकात स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी ठिकठिकाणी फिल्टर डेपो उभारण्याच्या सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी केल्या आहेत.
ठाणा स्टेशनवर प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस वाढते, त्यामुळे लोकल ज्या बारा डब्याच्या आहेत त्या पंधरा डब्याच्या लोकल त्या ठिकाणी थांबल्या पाहिजेत. या दृष्टीने मी खासदार आल्यापासून झाल्यापासून मी पाठपुरावा केला आणि आपण पाहताय प्लॅटफॉर्म नंबर दोन, प्लॅटफॉर्म नंबर तीन आणि प्लॅटफॉर्म नंबर चार हे लोकलचे जे प्लॅटफॉर्म आहेत त्याची बारा डब्यांच्या ठिकाणी पंधरा डबे थांबावे या दृष्टीने काम सुरू झालेलं आहे आणि त्या कामाची पाहणी करण्याकरता मी या ठिकाणी आलो होतो. वारंवार मागणी करून या लोकांच्या मागण्या आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. प्लॅटफॉर्म नंबर तीन वर एक मंदिराची अडचण, छोटं मंदिर आहे, त्याची अडचण त्या ठिकाणी येत होती, त्यामुळे ते काम थांबलं होतं. त्याही कामाची आम्ही पाहणी केली आणि आम्ही रेल्वेला सांगितलेलं आहे की ते मंदिर आहे, ते छोटंसं मंदिर आहे, ते आपण दुसरीकडे शिफ्ट करू आणि त्या ठिकाणी प्लॅटफॉर्मची काही लांबी वाढ वाढणार आहे ती वाढवूया, कारण दिवसेंदिवस प्रवासी वाढतायत आणि त्या छोट्याशा मंदिरामुळे जर तो प्लॅटफॉर्म वाढणार नसेल तर लोकांची गैरसोय होणार आहे होणार आहे. आणि बाप्पा हा नेहमी भक्तांच्या पाठीमागे उभा राहतो आणि त्यामुळे बाप्पा आपल्या पाठीमागे उभं राहील आणि त्याला थोडंसं आपण दुसऱ्या जागी स्थलांतर करू, अशा पद्धतीचे निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत. शेवटी लोकांची सुविधा महत्त्वाची आहे, त्याचबरोबर एक्सिलेटरचे जे काम सुरू आहे ते थोडं संथ गतीने सुरू आहे. तीन दिवसानंतर जे काय फुटिंगचं काम आहे ते सुरू करायला सांगितलेलं आहे आणि मी स्वतः त्या ठिकाणी येईल.
ठाण्यातील वीस वर्ष जुन्या स्वामी समर्थांच्या मठांवर ठाणे महापालिकेनं कारवाई केली आहे. या कारवाईमुळे स्वामी समर्थांच्या भक्तांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात असून आज स्वामी समर्थ भक्तांनी थेट महापालिका मुख्यालयात प्रवेश करून ठाणे महापालिकेविरोधात घोषणाबाजी केली, तसंच स्वामी समर्थांची आरती गायली. काहींनी महापालिकेत खाली बसून ठिय्या मांडला. त्यामुळे महापालिकेत एकच गोंधळ निर्माण झाला होता. घोडबंदर येथील आनंदनगर भागात स्वामी समर्थांचं वीस वर्ष जुनं मठ आहे. हे मठ म्हाडाच्या जागेत असून अनेक वर्षांपासून या जागेवरून वाद सुरू होता. हजारो नागरिक येथे दर्शनासाठी येत असतात. येथे बालसंस्कार तसंच इतर उत्सव देखील मोठ्या प्रमाणात साजरे होतात. येथे उद्यान उभारलं जाणार असल्यानं येथील मठावर कारवाई करण्यास ठाणे महापालिकेनं सुरुवात केली आहे. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मनोज प्रधान, शिवसेना ठाकरे गटाचे प्रदीप पुर्णेकर यांच्यासह विविध पक्षाच्या कार्यकर्त्यांनी विरोध करत ठाणे महापालिकेवर मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला. ही कारवाई करताना देखील महापालिकेविरोधात येथील नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. आज मोठ्या प्रमाणात स्वामी समर्थांचे भक्त एकत्र आले होते. त्यांच्यासोबत मनसेचे नेते अविनाश जाधव यांच्यासह इतर पक्षाचे कार्यकर्तेही होते. या सर्वांनी ठाणे महापालिकेच्या मुख्यालयात प्रवेश केला. महिलांचे प्रमाण यामध्ये अधिक होतं. महापालिका मुख्यालयात प्रवेश करताच महापालिकेचे सुरक्षा रक्षक आणि पोलीस कर्मचारी तैनात झाले. त्यामुळे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. महापालिका कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी कडं निर्माण करण्यात आलं होतं. अखेर आंदोलकांनी स्वामी समर्थांच्या नावानं आरती गाण्यास सुरुवात केली. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
अहो, माझं मत असं आहे की ठाण्यामध्ये जर तुम्ही जर ठाण्यात फिराल तर अनेक प्रॉपर्टींना नेत्यांच्या, मंत्र्यांच्या आई वडिलांची नावं आहेत. कशासाठी काय केलं एवढं त्यांनी की त्यांच्या आई वडिलांची नावं देऊन तुम्ही ठाण्यामध्ये अं, विविध गोष्टी भांडता? जागा सरकारी, पैसे सरकारचे आणि नावं यांच्या आई बापाची का? कशासाठी यांच्या आई बापांची नावं पाहिजेत? या सगळ्याला याच्यापुढे आम्ही विरोध करणार. अहो, ठाण्यात अनेक मोठी मोठी लोक होऊन गेली, त्यांची नावं द्या ना. तुमच्या आई बापांची नावं कशाला देताय सगळ्या गोष्टींना? सो माझं मत आहे, स्वामी मठ हलणार नाही. स्वामी मठाला जर हलवायचं असेल तर पहिलं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना हटवावं लागेल. आज इथे जर आम्ही शंभर दोनशे लोकांनी असू, आज जर आम्ही इथे शंभर दोनशे पाचशेच्या संख्येने असू तर उद्या आम्ही दहा हजाराच्या संख्येने असू. जिल्ह्यातले सगळे म्हणजे आम्ही ठाणे शहरात अपील करू, जेवढे स्वामी भक्त आहेत त्यांनी त्यांना रस्त्यावर उतरायला लावू आणि जेव्हा ते होईल ना तेव्हा मग तुमचं सळो की पळो होऊन जाईल. हा, आमच्या नादाला लागू नका, स्वामींच्या नादाला लागू नका. स्वामीचं स्वामींचं मठ तिथनं हलणार नाही आणि हटलं तर तुम्हाला पहिलं आम्हाला हटवावं लागेल.
श्री स्वामी.